आणि समोरच्या त्यांना 500 रुपयाचं बक्षीस आलं.
सुटला 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू आहे.
आपला मनापासून धन्यवाद आहे.
सुंदर अशा गाड्या पळतात. एक बाद झाला. इकडं 5 जणात लढत चालू झाली. अतिशय सुंदर. आणि पलीकडं निर्विवाद वर्चस्व तेजा भाईचं. संभाजी पवार उपसरपंच शिवनी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
आता सिस्टमची गाडी सुंदर अशी पळवली. या सिस्टम बैलाचे मालक गोकुळ शेठ मोडक वडकी पुणे यांच्याकडून आकाशनं सुंदर गाडी पळवली. आकाशला 500 आणि सोनाडेवर आबाजीवाडी यांना या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आलं. आपलं बक्षीस ऑनलाईन आहे, आपला मोबाईल चेक करा.
या ठिकाणी हनुमंत पवार शिवनीकर या ठिकाणी उपस्थित.